या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार. पूर्ण चराचर सृष्टीतल्या प्रत्येक घटकाच्या जीवनचक्राची सुरुवात होते ती उत्पत्तीने. त्याचं नियंत्रण जिच्या हाती आहे ती आहे नियती. म्हणजेच स्त्री असो वा पुरुष, पशु असो किंवा वनस्पती, प्रत्येक सजीवात तिचा अंश आहेच. ही म्हणजे नेमकी कोण? ती माता आहे, भगिनी आहे, पत्नी आहे, तशीच ती लहानग्या लेकीतही आहे. या सबंध चराचर सृष्टीची अधिष्ठात्री ही आदिमाता आदिशक्ती आहे. ती कोमला आहे, ती चंचला आहे, ज्ञानदा आहे आणि संपदाही आहे. ती निर्मितीची स्फूर्ती आहे, तशीच ती वेळ पडली तर संहाराची शक्तीसुद्धा आहे. या जगाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात या शक्तीची उपासना केली जाते. अगदी प्राचीन काळापासूनच सर्वत्र आदिमातेची उपासना होत आलेली आहे. जगातल्या प्रत्येक संस्कृतीत या सृष्टीला परमवंदनीय मानलं आहे. आपल्या भारतातल्या सगळ्या देवांचीही जननी असलेल्या तिला आदिमाया किंवा अदिती म्हणून ओळखतात. तर जगभरातल्या विविध देशांमध्ये तिला वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. प्रत्येक ठिकाणी ती जशी वेगवेगळ्या नावांनी ओळखली जाते, तसंच प्रत्येक ठिकाणी तिला वेगवेगळ्या रूपात पाहिलं गेलं. केवळ आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये तिची जी रूपं आहेत त्यांचा मागोवा घ्यायचा झाला तरीही ती आपल्याला वेगवेगळ्या रूपात दिसते. प्राचीन शिल्प, चित्र, ऋषीमुनी आचार्यांनी रचलेली स्तोत्र, वैदिक आणि इतर धार्मिक वाङ्मयातून या शक्तीचं दर्शन आपल्याला घडतं. सर्व चराचर सृष्टीच्या मुळाशी असलेली ही शक्ती वेगवेगळ्या कारणांनी, वेगवेगळ्या काळात, वेगवेगळ्या रूपात प्रकट झाली. भारतीय संस्कृतीत वेदांमध्ये आलेली वर्णनं, पुराणांमधल्या कथा यांच्या आधारे या आदिशक्तीचं मूर्त रूप घडवलं गेलं. प्रत्येक प्रांतात तिथल्या स्थानिक संस्कृतीनुसार तिच्या उत्पत्तीच्या वेगवेगळ्या कथाही रचल्या गेल्या. जेव्हा जेव्हा देवलोकावर संकट आलं तेव्हा देवही आदिशक्तीला शरण गेले आणि तिच्या सामर्थ्याने तिने कित्येक असुरांचं, संकटांचं निवारण केलं. अशा आशयाच्या अनेक कथा भारतीय पुराणांमध्ये आढळतात. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या उत्पत्ती, स्थिती आणि लयाच्या स्वामींप्रमाणेच ही आदिशक्ती सुद्धा निरनिराळ्या रूपात उत्पत्ती, स्थैर्य आणि विलयासाठी कारणीभूत असते. महालक्ष्मी, महाकाली आणि महासरस्वती ही तिची प्रमुख रूपं मानली जातात. ज्ञानाची, विद्येची दात्री महासरस्वती, संपत्ती, स्थैर्याची स्वामिनी महालक्ष्मी आणि दुष्कर्म, दुष्प्रवृत्तीच्या विनाशाची देवता महाकाली मानली जाते.
भारतीय संस्कृतीतल्या काही देवता या वेदकाळापासूनच पूजनीय आहेत. तर पुराणातल्या कथांमधून आपल्याला असं दिसतं की काही देवतांचे अवतार हे पुराण काळात झालेले आहेत. शिवाय भारतीय इतिहासातल्या अनेक घटनांमध्येही या शक्तिरूप देवतांचे उल्लेख येतात. या देवतांचं मूळ रूप, त्यांनी धारण केलेले अवतार, त्यांची वाहनं, शस्त्रास्त्र ही वेगवेगळ्या रूपांनुसार वेगवेगळी असणं यामागे काही कारणं आहेत, काही कथाही आहेत. त्या जाणून घेणं अतिशय रंजक आहे. कीर्तन, प्रवचन, धार्मिक कथांच्या माध्यमातून आपण त्या ऐकू शकतो, पण प्रत्येकाला त्यात रस असेलच असं नाही किंवा तेवढा वेळही देता येईल असं नाही. त्यासाठीच या नवीन मालिकेत माहितीपर आणि गोष्टी रूपात आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत आदिशक्ती, आदिमातेबद्दल काही रंजक गोष्टी. प्राचीन वाङ्मयातून वर्णन केलेल्या देवता, लोकसंस्कृतीत रूढ झालेल्या देवता, प्रत्येक लहान मोठ्या गावात आणि शहरातही असणाऱ्या गावाचं रक्षण करणाऱ्या ग्रामदेवता यांच्याविषयीच्या खास माहितीचा समावेश यामध्ये आहे. तसंच जरीमरी, शीतलादेवी यांच्यासारख्या आरोग्याशी संबंधित असणाऱ्या देवता, त्याचप्रमाणे काही ऐतिहासिक घटनांमुळे प्रसिद्ध असणाऱ्या देवतांचंही स्थान महात्म्य ऐकता येईल. शिवाय एखाद्या विशिष्ट देवतेचं वाहन हेच का, तिच्या हातात असणाऱ्या शस्त्रांचे अर्थ काय, अशा प्रश्नांची उत्तरही या मालिकेत जाणून घेता येतील. आदिशक्तीची विविध रूपं आणि त्यांच्याबद्दलच्या निरनिराळ्या कथा जाणून घेण्यासाठी सादर करत आहोत आदिमाया आदिशक्ती. ऐकत रहा.